फॅन फिरते.
श्रेयांशू मामा रे, प्रणय मामा नाही आहे हा, श्रेयांशू मामा.
सांग कुठे चालली?
पाणी के चाललो.
माझ्या डोक्यात
माझे बाय
अच्छा साधाच बुट्टा आहे वाटते.
माझं काय
हा, याच्यावाला नव्हे. हा पाय आतमध्ये घे.
मध्ये राजू पापा.
जसं की असं वाटते अन्वी खूप मजे अशी ह्या झाली होती. जा.
जा मामासोबत बस बरा मागे.
तिथंच बस अन्वी. सो आईबाबा निघाले होते क एका प्रोग्रामसाठी आणि आम्ही तिघेच घरी होतो. सो वेळ होतो थोडंसं. सो एक एक दोन कामं करायची होती, अन्वीचं काही घ्यायचे होते शॉपमधून, ते घेतले आणि त्यानंतर आता निघालो आम्ही. इथे जवळच असे गरम पहाडी म्हणून आहे. भरपूर लहानपणीच्या आठवणी आहेत तिथे. स्कूलमधून ट्रॅक ट्रॅकिंग ट्रेकिंगसाठी तिथं स्कूलमधून घेऊन जायचे टीचर लोक. सो आधी खूप जायचं आणि जत्रा पण भरते त्या ठिकाणी. सो त्या ठिकाणीच म्हटलं चला आज वातावरण पण छान आहे आणि छान दिवसभर पाऊस येत आहे बारीक बारीक, आणि अशा वेळेला निसर्गाच्या ठिकाणी कधी पण छान वाटतं. सो म्हणून आम्ही डिसाईड केलं की जाऊन येऊया भरपूर दिवसानंतर, तसं पण आम्ही घराच्या बाहेर निघालो. सो चला Vlog एन्जॉय करा, स्टे ट्यून.
नाही,
आराम करत.
हा डोळ्याच्या रिकन्स्ट्रक्शन केला वॉटर पार्कच्या नाही का?
हम्म
हा वाला एका वॉटर पार्क
हम्म हम्म
अशी राहते का एंट्री असते वाटते ना?
हम्म.
हम्म.
हा, आता तसंही पावसाळ्यात तर इथे जाण्यात काही अर्थ नाही. कधी असते?
हा मास नाही नाही हा सरळ इथून चालू दुकानात आहे ते मस्ती.
महाशिवरात्रीला इथून कसं राहणार समोर
संध्याकाळी पुढे खतरनाक जागा आहे संध्याकाळी त्याची बाईक नाही झाली तर संध्याकाळी झाली होती.
नाही, तिकडे जंगल आहे ना पूर्ण.
हो, आता काय नाही वाटत, समोर गेल्यानंतर नाही का.
हम्म.
वाघ आहेत ना बऱ्यापैकी केळीचे. मस्त पान आता किती फ्रेश ना छोट्याचं
हम्म.
न्यायच्या का बनवायच्या का? हे घुसलं तर खतम कहाणी आहे.
नाजूक राहतात लहान
पप्पा एवढा पाहिजे
जाईल का गाडी?
हा.
काय आता किती खतरनाक वाटतंय. संध्याकाळी येऊच नाही शकत बाईक ना.
या बाईक ना तर
दाट आहे दाट, जंगल दाट आहे आज आधी
आता लेफ्ट लेफ्ट साईड पाय.
नाही नाही, आता म्हणजे हे झालं ना,
हिरवळ.
कोच बी किती किती दूर आहे म्हणते, चार पाच किलोमीटर, चार किलोमीटर असेल जास्तीत जास्त.
पाऊस पडला काय? हो.
हा कनेक्ट असेल ना इकडून.
हो, हा कनेक्टेड आहे.
या साईडला जास्त हे आहे.
हम्म?
हे पहा, हे लेफ्ट साईडला जास्त आहे.
नाही, ह्या बाजूला आहे. हा हा,
माणूस.
समोर मंदिर आहे ना तिथे.
हॅलो ए केवढासा आहे तो बघ, त्याच्याजवळ बघ किती हे नाहीच राहील माहिती आहे, वेगळीच जात आहे बघ.
या आलो.
ते तेच किती लहान आहेत, त्याच्यावरचे पिल्लू किती छोटे आहेत.
अरे ताई, हा बंदर आपल्या घरी घुसला होता एकदा, माहित आहे का?
ए हा बघ हा बघ अन्वी अन्वी
रोडवरच होता हो.
हा जो रस्ता आहे ना, हा हायवेच होता. आपण जर रस्ता आलो ना तो मेन हायवे होता.
हम्म. बरोबर आहे, इथं टर्निंग होती.
जाऊ शकत.
हे इथून असेल ना तो तिथून असा.
हो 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 हा जो दिसते ना कच्चा रोड, गुफा आहे गुफा.
वर काय आहे मग?
गुफा आणि एक मंदिर आहे.
वाघ वाघ असतो ना या जंगलामध्ये.
पूर्ण मस्त नजारा आहे म्हणजे पहाडीवर.
इथे
अरे ते बंदर आहे तिथे.
ते पाय ना, मस्त आहे ना खुर्च्या याच्या आपला याच्यावर हे बांधला मस्त.
ते ते जेवण करतात त्याच्यामुळे जवळ जवळ चालले तुम्ही.
काय?
उतरू खाली तुला चल खा गिर ते.
अशी तुला दादा नाही आता नाही.
दे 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 नाही तर तिला जंगलात उतरवतो ना.
थोडीशी.
असा खोदत असेल तिथं पाणी जास्त नाही का?
का? हम्म. हो. सांग आता कोणीकडे हा पाय ना, गाव कोणता हो? कोल्हार गाव आहे ना. कोणीकडे जाणे आपल्याला?
चुकीचे आले ना आपण.
लेफ्ट लेफ्टला लेफ्टला जावं लागेल.
इकडे जावं लागेल मग, लेफ्ट साईडला टाकावं लागेल. बहुत पहिले टर्न घेतलं ना, समोरची टर्न होती, सरळ गेलं.
हा, माझंही लक्ष नव्हतं.
समोर जाऊन राईट घ्यावं लागेल, एक लेफ्ट घ्यावं लागेल. मागे आलं तर हरिण दिसलं तर होतीस का तू?
हा.
माझी कॉफी आणून ग तुम्ही.
काम चालूच आहे.
आम्ही फिर फिरत फिर.
ते कंपाऊंड वालवालं आता कालपर्यंत आलं, आज नाही आलं ना काल नाही आलं.
पाणी आला त्याच्यानं आलं का ते.
आणि तो हा सोबत करतो म्हणला तो
कोणती बेटा हात दाखवतो. अरे का सुटते का? सुटते
अजून नाही गाच्या बांधाच्या पोटात निघून काम चालू आहे. वाल कंपाऊंड करणं चालू आहे. तर ते कालही ना आलं ना अर्जही ना आलं. फक्त त्या पट्ट्या टाकणी आहे आणि ते खंब वगैरे झालं त्याचे काढून हुंड्यामध्ये जेवण गेलं त्याला नव्वद हजार.
आर्टिफिशियल वालेच असतील ना ते?
हो, त्या पट्ट्या पट्ट्या सिमेंटच्या टाकतात ते ते वालं सगळं.
हो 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 हो.
तो ऑर्डर घेते का ह्या तो फोटोग्राफरवाला, तो मुलगा?
कोणता? हो, घेते ना.
चला.
चला.
चला, बाय बाय.
हो, बाय.
बाय नाही.
ये अन्वी, समोर आहे.